सिन्नर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याआधी सिन्नरकरांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी नुकतीच सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे व्यापाऱ्यांसमवेत एक बैठक घेतली. या बैठकीत अक्षरशः तक्रारींचा पाऊस पडला. त्यावर त्यांनी उपाययोजनेची ग्वाही दिली. गेल्या अनेक दिवसांपासून सिन्नर नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे सिन्नरकर वाहतूक कोंडीने त्रस्त झाले आहेत. वाहतूक आराखडा अंमलात आणावा, तसेच शहरातील अतिक्रमणे, गुंडगिरी, बेशिस्त वाहतुकीवर उपाययोजना कराव्या किंवा त्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कोणकोणत्या कारवाई व्हावी हे जाणून घेण्यासाठी सिन्नरचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी व्यापाऱ्यांसमवेत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत अक्षरशः तक्रारींचा पाऊस पडला. शहरातील बेशिस्त वाहतूक, वाहनतळाची समस्या, अतिक्रमणामुळे रस्त्याने चालणे देखील अवघड झाल्याने त्याचा परिणाम व्यापाऱ्यांवर होत असल्याचे लक्षात आणून देण्यात आले. यातून बरेच गुन्हेगारी देखील होत असून गर्दीचा फायदा घेऊन असंख्य गुन्हे देखील घडतात. शहरात विचित्र हॉर्न व सायलेन्सरचा कर्कश आवाज करणारे दुचाकीस्वार, गुंडगिरी, मुलींची छेडछाड अशा घटना घडतात. अतिक्रमणामुळे सिन्नर बस स्थानक, भैरवनाथ मंदिर परिसर, आडवा फाटा ते नाशिक वेस, नाशिक वेस ते गंगावेस, वावी वेस आदी परिसरात अनधिकृत अतिक्रमण धारकांनी तर अक्षरशः सिन्नर शहर व्यापून निघाले आहे. अनधिकृत होल्डिंगमुळे देखील रहदारीस अडथळा निर्माण होतो. यासाठी भाजीपाला व्यापाऱ्यांनी सिन्नर पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. तर काही व्यापाऱ्यांनी सिन्नर शहरात वाढत असलेल्या अतिक्रमणास नगर परिषदेचे ढिम्म प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप केला. यावर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी तात्पुरते नव्हे तर कायमस्वरूपी उपाययोजनेसाठी व्यापारी व नागरिक यांच्याशी पोलीस प्रशासन समन्वय साधून तोडगा काढणार असल्याचे आश्वासन या बैठकीत देण्यात आले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
इकडचा आपला खासदार पूल किंवा नाशिक वेस्ट लाल चौक हा परिसर सगळा कव्हर. पण आपण जय मल्हार हॉटेल तिथनं सरळ जनता शाळा, जनता शाळेपासून फुले महाराजांचा पुतळा, तिथनं आपण सरळ हायवेनी मारुती मंदिर, मारुती मंदिरपासून परत जय मल्हारपर्यंत नेहरू चौका मार्गे, तिथला पण जो तो गोल टापू आहे आणि मध्ये सूर्योदय संकुल, इथे पण ट्रॅफिकचा आणि हे जे मोठमोठ्याने हॉर्न वाजवणे किंवा गाड्या जोरात चालवणे हा प्रकार भरपूर प्रमाणात घडतो. गाड्या पण अस्ताव्यस्त प्रमाणात लागलेल्या असतात आणि छोटे छोटे भाजीपालेवाले जे आहेत ते बसलेले असतात. आपल्या छोट्या भाजीपालेवाल्यांना अजिबात विरोध नाही, ते हातावरती पोट भरतात, त्यांना विरोध नाही, पण त्यांना एक बसण्याची शिस्त लावावी. म्हणजे तो जो टापू जनता शाळेत ते फुले पुतळ्यापर्यंत ते छोटे छोटे व्यावसायिक बसतात, पण त्यांना बसण्याचं एक काहीतरी लिमिटेशन करून द्यावं, म्हणजे जेणेकरून रस्ता पण मोकळा होईल. कारण की शाळा सुटल्यानंतर काय होतं, ट्रॅफिक तर जाम होतीच पुढे हायवेला, पण मधला पण जो टापू आहे तो सर्वच जाम होऊन जातो.
जे आपले वितरक जे आहेत, छोटे छोटे एजन्सीवाले असतील किंवा मोठे वितरक आहे, बाहेरगावून येणारा माल जो आहे त्याच्यासाठी एक वेळ असणं सर्वात महत्वाचं आहे. वाहतुकीची समस्या तर सगळ्यांनी सांगितलेलीच आहे, पण वितरकांसाठी एक वेळ असणं आवश्यक आहे की जेणेकरून डिलिव्हरी त्यावेळेस देऊ शकतात. आता सिन्नरमध्ये सर्व वितरकांकडे छोट्या गाड्या पण आहेत साहेब, गणेशपेठेसारख्या ठिकाणी किंवा लाल चौक सारख्या ठिकाणी किंवा ज्या काही उपनगरांमध्ये पण बऱ्याचशा अडचणी ट्रॅफिकच्या, त्यासाठी सुद्धा या गरजेचे आहे. आता जसं आपला नाशिकचा जो ट्रान्सपोर्ट आहे गणेश ट्रान्सपोर्ट, तो सकाळी 10 वाजेच्या आत सगळा माल खाली करून देतो गणेश पेठेतला. तर त्यांनी स्वतःला एक शिस्त लावून घेतलेली का सकाळी तो 10, 10:30 पर्यंत येणार, सर्वांचा गाडी ट्रॉफिक कुठेही जाम होत नाही. अशा पद्धतीने जर थोडी सुरळीत झाली ते एक आहे. आणि सिन्नरमधल्या ज्या वेशी आहे चारी बाजूतल्या त्या त्या भागातून येणाऱ्या, जसं वायुवेशी जे आहे तर ते सगळं वावी पूर्व भागातून येणारा वर्ग सगळं वायुवेशीतून येतो. नायगावची वेस आहे, नायगाव वेशीकडून म्हणजे येणार सगळा हा भाग गावात येतो.
जर काही ठोस निर्णय घेता आला आपल्याला आणि त्याच्यावर जर कंट्रोल ठेवलं की हे जे मुलं अगदी म्हणजे छोटे छोटे 10-10 वर्षाचे 8-8 वर्षाची मुलं ते आता तर काय म्हणजे ॲक्टिवासारख्या गाड्या झाल्या त्याला गेअरच नाही आहेत, ते घेऊन पळतायत आणि त्यांना माहिती नाही की काय नियम आहे, कसं ते गाडी चालवावी. सायकल चालवतात तसे ते गाडी चालवतात. सायकलला वेगाची मर्यादा आहे, टू व्हीलरला वेगाची मर्यादा नाही आहे. तर अशा गोष्टीने ते ॲक्सिडेंट पण करतात. आणि त्यांच्या आईवडिलांना थोडंसं कन्व्हिन्स करावं की अशा लोकांच्या ताब्यात तुम्ही गाड्या देऊ नये, थोडंसं कंट्रोल ठेवा की त्यांच्याही जीवाला धोका आहे, लोकांच्याही जीवाला धोका आहे. तर ह्या गोष्टीची जर आपण थोडीफार काळजी घेतली तर पुष्कळशा गोष्टी कंट्रोल होतील. मेन रोडची गोष्ट म्हणजे जे एन्क्रोचमेंट आहे ते जर सगळं व्यवस्थित केलं, म्हणजे तो जर रस्त्याची रुंदी वाढवली तर कशी, हे थोडासा प्रश्न मग वेगळा येतो. पण जर खूपच तो जर दाटत असेल तो रस्ता तर त्यामुळे एकदम खूपच चिवळ होऊन जातो ना. बरं, आडव्या तिडव्या गाड्या लावल्यामुळे तो एक प्रश्न निर्माण झाला आहे.
सहकार्य आम्हाला सुद्धा, तुम्हाला जसं आवश्यक असतं तसं आम्हाला पण आवश्यक असतं. अतिक्रमण ही बाब ही जगा म्हणजे आपल्याच महाराष्ट्राला नाही तर जगाला लागणारी कीड आहे, हे मी मान्य करतो. त्या अनुषंगाने जबाबदारी ही नगरपालिकेची असते, त्या दृष्टीने पोलीस यंत्रणेची मदत घेऊन ते करावायचं असतं. हे देखील तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आमच्यासाठी म्हणजे आज मी जेव्हा नव्याने आलो आहे आणि जे बघतोय प्रदीप आणि आमचे जे नवीन मुख्याधिकारी साहेब आहेत, म्हणजे त्यांना पण सिन्नर नगरपालिकेत येऊन बराच काल झाला नाही, त्या अनुषंगाने ते पण नवीन असल्यामुळे नाही ठीक आहे, परंतु हा हो ना हो ना हो ना ठीक आहे,
वर्ष झालं ना आता त्यांना, बाकीचे काम किती जोरात चालू आहे.
त्यांनी 2 दिवस अतिक्रमण काढलं, तिसऱ्या दिवशी परत जायचे ते परत लक्ष द्यायला झालं नाही.
परंतु आपण साहजिक आहे, बरोबर आहे, तुम्हाला वेळ नसेल दिल्या गेली असं मी दिलगिरी व्यक्त करतो. ठीक आहे, तुम्ही म्हणताय त्या अनुषंगाने ते थांबलेलं आहे, परंतु स्थगित म्हणजे असं हे नाही झालं की आम्ही कारवाई करणार नाही असं नाही. त्यासाठी आम्हाला सुद्धा रस्त्याचं डिमार्केशन करण्याकामी भूमी अभिलेख विभागाला पत्र दिले. त्यानंतर सदर भागातील बरं का सर, जर अतिक्रमण पूर्णतः मुळात काढायचं आहे, पूर्णतः म्हणजे पूर्णतः संपुष्टात आणायचं असेल तर आपण आपल्या कार्यालयात सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे पोलीस.
शहराचे सर्व सन्माननीय जबाबदार नागरिक, एक छोटासा प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतोय. मागच्या एक आठवड्यापूर्वी इथं पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला आणि आठवड्याभरात लक्षात आलं की ट्रॅफिकचा हा फार मोठा मुद्दा आहे आणि हा बहुतांश शहरामध्ये हा असतोच. त्याचं कारण असं आहे की ही काही नियोजित शहरं नाही, ही शहरं पूर्वीचीच आहेत आणि नंतर लोकसंख्या वाढली, मग दुचाकीची संख्या वाढली, चारचाकीची संख्या वाढली आणि मग लोकांच्या राहणीमानामध्ये आणि विचारसरणीमध्ये पण फारसा मोठा बदल झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे एखादी दुचाकी आपण बाहेर पार्क करून आतमध्ये चालत जाऊन एक 100 मीटर 200 मीटर आपण खरेदी करू शकतो, पिशवीमध्ये भाजीपाला किंवा फळं आणि इतर काही वस्तू, आणि मग परत जाऊन ती दुचाकी घेऊन जाऊ शकतो. अशी मानसिकता लोकांची नाही. त्या गाडीवरच बसून खाली वाकून ते घ्यायचं वगैरे, चार चाकीमधून ते फक्त बटन दाबून म्हणजे ती एसीचा हवा कमी नाही झाली पाहिजे, अशा मानसिकतेमध्ये लोक आहेत सध्याची. आणि आता एकदमच आपण सगळ्यांनी ठरवलं आणि हे काही डिमॉलिश होण्यासारखी गोष्ट नाहीये. याच्यामध्ये मीटिंगचा उद्देश असा आहे असं मला वाटतं की जितकं चांगलं त्याच्यामध्ये रिहॅबिलिटेशन होईल, जेवढं आपल्याला मोकळीक करता येईल आणि ती एक सर्व समन्वयाची असावी त्याच्यामध्ये, की फक्त पोलीस खात्यानंच करावं किंवा हे नगर परिषदेचं आहे. ॲक्च्युली याच्यामधला फार मोठा वाटा भाग नगर परिषदेचा आहे हे मला माहीत आहे. शिवसाहेबांनी पण ते मान्य केलेलं आहे, परंतु ते इतर विभागाचा आहे म्हणून माझी जबाबदारी नाही, तर हा फार चुकीचा विषय होऊ शकतो. आणखी एक मुद्दा आहे, रॅश बायकर्स हा पूर्णपणे पोलिसांचा विषय आहे. जे म्युझिकल हॉर्न आहेत किंवा वेगवेगळे मोठ्यानं हॉर्न वाजवणं हा 100% पोलिसांचा विषय आहे. याच्यामध्ये हा जो आजार आहे आपल्या शहराला लागलेला, तो हा काय आत्ता इतक्यात लागलेला नाही, हा जुना आणि जी गंभीर आजार आहे, कॅन्सरसारखी अवस्था आहे, त्यामुळे दुरुस्तीला थोडासा वेळ लागेल. मात्र आपण सातत्यानं ती प्रक्रिया उपचार घेत राहिलं तर निश्चितपणानं तो आजार नीट होण्यासारखा आहे. आणि ते तुम्ही जे मागाशी सांगितलं की महिन्यातून एखाद दुसरी तर मीटिंग त्याच्यामध्ये झाली, तर निश्चितपणानं ह्या गोष्टीचं म्हणजे होईल काय की पोलीस आले मोठी भाषणं दिली, शिव आला मोठी भाषण दिला, आणखी हे सन्माननीय लोक बी ते पोलिसांच्या जवळ बरोबर असतात म्हणून पोलिसांसारखेच बोलले किंवा शिवसारखे बोलले, हे असं काहीतरी माझे हे कार्यकर्ते आहेत त्यांच्या आणखी फॉलोअर्स असतील त्यांच्यासाठी ते बोलले, असं काही न होता की हा जो आजार आहे आपल्या शहराचा याच्यामध्ये मी पोलीस किंवा तुम्ही नागरिक किंवा हे शिव असं न म्हणता आपण या ठिकाणचे सगळेच रहिवासी आहोत आणि आपल्या शहराला जेवढं चांगलं आणि व्यवस्थित करता येईल त्यासाठी आपण जेवढं प्रयत्न करणं गरजेचं आहे.